नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या आणि ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात लागवडीच्या पंच्याहत्तर टक्के क्षेत्रासाठी प्रलंबित पीक विमा दाव्यांचे वितरण सुरू केले आहे. या हालचालीचा उद्देश राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आणि पिकांच्या नुकसानीमुळे बाधित झालेल्यांना दिलासा देणे हा आहे. पीक विम्याचे वितरण अंतिम पीक कापणी अहवालाच्या आधारे केले जात आहे. पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त पीक नुकसान झाल्याचे अहवालात सूचित करणाऱ्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वितरणासाठी प्राधान्य दिले जात आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण शेतकरी संख्या अठरा हजार, आच्छादित पिके कांदा, द्राक्षे व भाजीपाला, एकूण रक्कम पंच्याऐंशी कोटी रुपये. सोलापूर जिल्हा एकूण शेतकरी संख्या तीस हजार, आच्छादित पिके तृणधान्ये, कडधान्ये आणि तेलबिया, एकूण रक्कम एकशे दहा कोटी रुपये. पुणे जिल्हा एकूण शेतकरी संख्या पंचवीस हजार, आच्छादित पिके द्राक्षे, डाळिंब व भाजीपाला, एकूण रक्कम एकशे वीस कोटी रुपये. अहमदनगर जिल्हा एकूण शेतकरी संख्या बावीस हजार, आच्छादित पिके द्राक्षे, डाळिंब व तृणधान्ये, एकूण रक्कम पंच्याण्णव कोटी रुपये. जळगाव जिल्हा एकूण शेतकरी संख्या पंचवीस हजार, आच्छादित पिके केळी, कापूस व तृणधान्ये, एकूण रक्कम शंभर कोटी रुपये. औरंगाबाद जिल्हा एकूण शेतकरी संख्या एकोणीस हजार, आच्छादित पिके तृणधान्ये, कडधान्ये व कापूस, एकूण रक्कम पंच्याहत्तर कोटी रुपये. अमरावती जिल्हा एकूण शेतकरी संख्या वीस हजार, आच्छादित पिके कापूस, सोयाबीन व कडधान्ये, एकूण रक्कम नव्वद कोटी रुपये. तर परभणी जिल्हा एकूण शेतकरी संख्या पन्नास हजार आठशे त्रेसष्ट, एकूण रक्कम तीस कोटी पंचावन्न लाख रुपये. उर्वरित सव्वीस जिल्ह्यांकरता एक हजार कोटींपेक्षा जास्त रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.